काय काय साहित्य वापरलं त्यांच्याकडून तुम्ही?
हे बघा, हे सगळं साहित्य वापरलं बघा, इथे लिहिलंय. हे बघा, हे सगळं साहित्य वापरून बसले ते. हे बघा, इथं सगळं वापरलेलं आहे. हे बघा, राष्ट्रपतींना पत्र दिलंय. पुढे बघा, एकदम पुढे.
आणि तुम्ही पैसे ह्यांनी नाही दिले तरी तुम्ही माल प्रोव्हाइड करत राहिले तुम्ही त्यांना?
एक रुपया दिला नाही अजून मला. नाही, 3 महिन्यामध्ये सलग एका ठिकाणी माल घेतला आणि देतो म्हणल्या, आणि स्वतः तानाजी सावंत आरोग्य मंत्र्यांनी सांगितलं पैसे द्या, तरी अजून हा माणूस देत नाहीये.
हां हां.
रडवतोय मला अक्षरशः विक्रम कुमार. आणि म्हणतो 7 लाख रुपये घ्या आणि 5 लाख रुपये घ्या आणि बाकीचे सोडून द्या पैसे.
तुमचं काय नाव तुमचं?
माझं नाव Nilesh Salunkhe. आज मग माझं वंडर सिटीतलं घाण प्रॉपर्टी घाण ठेवून यांना मटेरियल दिले. व्यापाऱ्यांनी माझ्या विरुद्ध 4 कोर्टात केस टाकले. ते बघा, कोर्टाच्या नोटीस पण आहेत माझ्याकडे.
त्यांचं तुम्ही बिल नाही हे केलं म्हणून.
नाही दिलं म्हणून 138 केस टाकली माझ्यावरती. हे बघा, राष्ट्रपतींना पत्र दिलेले.
तुम्ही यांना बिल दिल्याचं ते एखादी प्रत आहे का ते?
सगळे माझ्याकडे. हे बघा, त्यांना हे पण दिलंय. हा बघा, ही बिलं दिलेत ना. हा बघा, आवक जावक क्रमांक आहे बघा, सगळं माझ्याकडे, पुरावे सगळे.
आणि ते ह्यांनी केस कितीची टाकली पैशाची रिकव्हरीची तुमच्या वेंडरनं?
त्यांनी 50-60 लाख रुपये घर घाण ठेवलेले माझं वंडर सिटीतलं. आता हे बघा, हे बघा, आवक जावक क्रमांक, कुठं कुठं माल वापरला ते पण लिहून दिलं त्यांनी त्याच्यावरती.
हो का?
त्याच्यावर GST 23 लावला.
23 लाख रुपये GST आलेलं आहे मला.
23 lakh GST
हे बघा,
हां हां.
आणि हा माणूस हे बघा कुठं कुठं वापरला ते पण लिहून दिलं त्यांनी बिलांवर.
तुमचं काय नाव? साळुंके म्हणले ना?
माझं नाव Nilesh Salunkhe.
Nilesh Salunkhe. नमस्कार, मी Sudarshan Jagadale, आम आदमी पार्टीचा पुणे शहर अध्यक्ष. Nilesh Salunkhe म्हणून एक ज्यांनी कोविडच्या काळामध्ये जिथं सगळ्यांनी दानधर्म केला किंवा मोठ्या प्रमाणात स्वतःचे त्यांनी तर घर घाण विकत ठेवून ठेवून पालिकेला मदत केली, काही मटेरियल प्रोव्हाइड केलेलं असेल, मग त्याच्यातल्या ज्या वस्तू आहेत ज्या पालिकेनं वापरल्या, ज्या नागरिकांना पुणेकरांना वापरल्यात, तर त्यांचंच म्हणणं आहे की जवळपास 1 कोटी 65 लाखाचं थकीत त्यांचं पुणे महानगरपालिकेकडे आहे. त्यांनी मला काही लेटरही दाखवलं, आरोग्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे त्यांनी लेटर पण दिले किंवा यांचं जे काही बिल आहे ते चुकतं करा बिल म्हणून.
आरोग्यमंत्री
मला असं वाटतं की यांनी घर गहाण ठेवलं, ह्यांचे जे वेंडर आहेत त्यांनी यांच्यावर केस टाकली पैसे रिकव्हरीची, ह्यांना GST लावला ह्यांना 23 लाखाचा, आणि यांना ही कंपनी बंद करावी लागली, स्वतःचं घर गहाण ठेवलं. म्हणजे ज्यांनी असं म्हणतो की त्यावेळेस डॉक्टरला देव मानायचो आपण, अशा कंडिशनमध्ये यांनी मदत केलेली सगळ्यांना, आणि ह्यांना जर पैसे मिळत नसतील आणि आपल्याकडे 10,000 कोटीचं पालिकेचं बजेट आहे, म्हणजे कोट्यवधी रुपयाचं, यांच्या जागेवर जर आमदाराचा मुलगा असता, खासदाराचा मुलगा असता किंवा कोणी एखाद्या प्रभावी माणसाचा मुलगा असता तर 1 कोटी 65 लाखाच्या ऐवजी त्यांना 5-5 कोटी देऊन रिकामे झाले असते.
म्हणजे तुम्ही जर प्रभावी असताल, दोन पैसे खाऊ घातले तर पालिकेतलं पण बिल पण निघतात. आरोग्यमंत्री सुद्धा स्वतः येऊन गेलं असतं, पण नुसते लेटर देऊन थांबलेले आहेत ते. मला असं वाटतं की एवढा अन्याय पुणे महानगरपालिकेचे आयुक्त यांनी विक्रम कुमारचं नाव घेतलेलं आहे. कोविड होऊन 2 वर्ष झालेले आहेत, त्यांना जर पैसे मिळत नसतील, ते आई वडील म्हणजे दोघं पण त्यांच्या वडिलासहित उपोषणाला बसले तिथं, मागण्या मांडतात तिथं. मला वाटतं की एवढं निर्दयी निगरघट्ट जे आयुक्त लाभले आहेत आपल्याला, अशा आयुक्ताला तर माझ्या तोंडात एकच यायला की अशाला बडतर्फ केलं पाहिजे. आणि वेगवेगळ्या मागणीसाठी लोक येतात, त्यांना वागणूक जी असते ती खूप अपमानास्पद वागणूक ह्या पुणे महानगरपालिकेत मिळते. आम आदमी पार्टी ह्याच्यावर मोठं आंदोलन येऊ घातलेल्या 5 ते 6 दिवसामध्ये करणार आहे. तर आम आदमी पार्टी म्हणून आम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये सहभागी आहेत. आम्ही तुम्हाला लेटर पण देऊ, आम्ही आमचं समर्थनच लेटर देऊ, तुम्हाला मिळालं पाहिजे. आम्हाला फक्त तुमच्या निवेदनाच्या जेवढ्या कॉप्या दिल्या तेवढ्या कॉपी सबमिट करा, आम्ही तुमच्यासाठी तुमच्याबरोबर आहेत आम्ही.
दे लगेच आता देतो देतो सर. चालेल, धन्यवाद साहेब.